नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आणि आजचा दिवस आहे शनिवार. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज शनिवार तसेच अमावस्या पण आहे, त्यामुळे आज मी म्हटलं छान साफसूफ तर झालीच आहे घराची, तर आज देवघर पण छान स्वच्छ करावं म्हटलं, म्हणून पहिले आज आता दिव्यापासूनच सुरुवात करणार आहे. तर पहिले दिवे घासून घेणार आहे. तर दिव्यांसाठी मी पहिले भैयाजी पावडरच वापरते नेहमी, म्हणजे पितळेचे राव किंवा तांब्याचे भांडे जरी घासायचे असले तरी मी भैयाजी पाव पावडरनेच घासते. तर पहिले दिवे छान साबणा त्याच्या जी वात टाकतो आपण त्या नळ्या काढून घेतल्या आणि त्या गॅसवर ठेवला जाळायसाठी, कारण गॅसवर जाळल्याने त्यातील जो मळ असतो तो आपण असा कितीही घासला तरी निघत नाही, परंतु गॅसवर ठेवला आणि थोडीशी आग लावली त्याला तर लवकर तो मळ जळून जातो आणि छान स्वच्छ होतात. तर जास्त मळलेली दिवे असेल तेलकट तर ते पण दिवे जरी आपण गॅसवर ठेवले आणि छान जळू दिले, त्याचा मळ जळल्यानंतर दिवे पण छान त्याचा मळ पूर्ण निघून जातो आणि छान दिवे चकाकतात. तर अशा प्रकारे मी नळ्या गॅसवर ठेवल्या आणि दिवे पहिले साबण लावून घेतलं आणि त्यानंतर मग भैयाची पावडरने घासलं. आणि हा जो छोटा मी छोटा टेबल तयार केला आहे तो आहे झाकणाचा. मी काचेच्या बरण्या घेतल्या होत्या दोन, तर त्याची झा बरण्या फुटल्या माझ्या हाताने, पण ते झाकण खूप छान होते, त्यामुळे मग ते सोनेरी कलरचे झाकण असल्यामुळे मला काही ते फेकावंसं वाटलं नाही. तर म्हणून मग दुसरे एक माझ्याकडे डोक्याला लावायचे पॉलिशचे झाकण होते, तर ते खालीचे आणि गोंदने चिकटवले आणि छान छोटा दिवे लावायसाठी किंवा नैवेद्याची वाटी ठेवायसाठी तो छोटा टेबल तयार झाला. तर अशा प्रकारे नळ्या जाळून घेतल्या, पहिले दिवे घासून घेतले. आता फक्त या नळ्या छान जाळल्या की पाण्यामध्ये बुडवायच्या आणि मग छान तार घासणीने घासून टाकायच्या आणि नंतर मग भैयाची पावडरने घासायच्या आणि छान चकाकतात. तर अशा प्रकारे पूर्ण दिवे मी साफ करून घेतले आणि आता देव देव पण घासून घेणार आहे. तर देव घासायसाठी पहिले मी दही आणि मीठ दोन्ही एकत्र करून घेते आणि त्यानंतर मग पाच मिनिटे देवाला लावून ठेवते. त्यानंतर मग देव उटणं आहे माझ्याकडे, जे आपण दिवाळीमध्ये उटणं वापरतो, त्याने मग देव घासून घेते छान. तर अशा प्रकारे देव आणि दिवे पूर्ण घासून पुसून घेतले. हळदी कुंकवाचं पण घासलं, ते पण छान पुसून घेतलं फडक्याने, कारण पितळेचे भांडे आणि तांब्याचे भांडे घासल्याबरोबर पुसावं लागते, नाहीतर पुन्हा लगेचच डाग पडायला सुरुवात होते.
तर अशा प्रकारे पूर्ण भांडे देव स्वच्छ करून घेतले, छान फडक्याने कोरड्या फडक्याने पुसून घेतले आणि ते आता सुकायसाठी ठेवले थोडा वेळ. त्यानंतर मग देवपूजा करून घेणार आहे. आणि माझा स्वयंपाक पण आज व्हायचाच आहे, कारण आज शनिवार असल्यामुळे यांना नाश्ता बनवून दिला आणि सासूबाईला आणि यांना नाश्ता दिला. तर आता आज मला स्वयंपाकाला पण उशीर होऊन गेला. तर पहिले आता देवपूजा करून घेणार आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवणार. तर अशा प्रकारे देवपूजा करून घेतली. आता फुलं वाहायचे राहिले होते, तर आता जे देव धुतलेलं पाणी आहे ते मी झाडांना टाकून देणार आहे आणि दुसरं पाणी एका गडव्यामध्ये दुसरं पाणी घेऊन ते तुळशीला घालणार आणि तिकडूनच मग फुले तोडून घेऊन येणार. तर अशा प्रकारे छान देवपूजा केली आणि आता माझा स्वयंपाक राहिला होता. तर आणि देवघराजवळ जी मी रांगोळी काढली आहे ती रांगोळी तांदळाचे पीठ मी छान दळून आणले चक्कीवरनं आणि त्याची रांगोळी काढली आहे. कारण आपली रांगोळी काढली तर ती आपण मग अशी कुठं फेकावं नाही लागत, ती झाडांच्या कॅऱ्यामध्ये किंवा कुंडीमध्येच टाकावं लागते. तर रांगोळीमुळे कुंडीमध्ये जर टाकली तर माती पूर्ण अशी गच्च बसते, म्हणजे त्याचे जे मुळं आहे ते असे मोकळे होत नाही. त्यामुळे कॅरीमध्ये किंवा कुंड्यामध्ये रांगोळी टाकू नका. तर तांदळाच्या पिठाची जरी छोटीशी तुम्ही रांगोळी काढली तांदळाच्या पिठापासनं तर ती तुम्ही कॅ कुंडीमध्ये पण टाकू शकता ते पीठ, किंवा झाडाच्या कोणत्या कॅरीमध्ये पण टाकू शकता. तर देवाजवळ रांगोळी काढताना नक्की तुम्ही तांदळाच्या पिठापासूनच काढा पण. तर आता स्वयंपाक राहिला होता, तर आज मी बनवणार आहे शेंगोळे. कोणी शेंगोळे म्हणतात तर कोणी शेंगोळे म्हणतात तर कोणी माणिक पैजण म्हणतात, तर आम्ही शेंगोरेच म्हणतो. तर आता तिघीसाठी आम्ही तिघीच जणी होतो आज, कारण यांचा शनिवार असल्यामुळे यांना नाश्ता बनवून दिला. तर आणि आता मी माणिक पैजण बनवून घेणार आहे, म्हणजे शेंगोळे बनवणार आहे. तर त्यासाठी ती छोट्या वाटीने तीन वाट्या कणिक घेतली, त्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, थोडासा मसाला, तिखट, मीठ टाकून घेतले आणि थोडंसं तेल टाकायचं. मी तेल टाकायचं आज विसरून गेली होती, पण नंतर टाकलं तेल मग मी. आणि छान भिजवून घ्यायचं. तर छान घट्ट गोळा भिजवायचा आणि तो मुरायसाठी ठेवून द्यायचा दहा मिनटं झाकण ठेवून. आणि तोपर्यंत मग आपण आता मसाले बनव मसाले बनवणार आहोत. तर मी वरणामधले नाही बनवत, नाहीतर कोणी मग वरणातले बनवतात, तर मला वरणातले नाही आवडत, मला मसाल्याचेच आवडतात आवडते. तर म्हणून मग मी पहिले मसाला बनवून घेतला, म्हणजे दोन टमाटर, एक कांदा, अद्रक, सांबार मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि लसण आणि जिरं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं आणि तेल गरम जा झाल्यानंतर मोहरीची फोडणी दिली आणि लाल मिरची टाकायची. याच्यामध्ये हिरवी मिरची नाही टाकायची, लाल मिरची टाकली व लसण जिरं जे ठेचून घेतलं होतं ते टाकलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये सगळे मसाले टाकले. तर कांदा हा कच्चाच वापरला मी आज, तर त्यामुळे तो छान तेलामध्ये होऊ द्यायचा आणि खोबरं पण भाजून घ्यायचं गॅसवर. खोबरं विसरले होते मी सांगायचं, तर गॅसवर खोबरं पण भाजून घ्यायचं आणि सगळे मसाले तेलामध्ये छान होऊ द्यायचे आणि मसाले पूर्ण शिजल्यानंतरच मग त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, थोडा जिरा पावडर, धना हे सगळं टाकून घ्यायचं आणि छान फिरवून घ्यायचं. मसाले पूर्ण छान शिजू द्यायचे. त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच मग ते कणकेचे छोटे छोटे गोळे हात हातामध्ये घेऊन लाटून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे जिलेबीसारखे बनवायचे आणि ते मग पाण्यामध्ये सोडायचे. तर आपल्याला पाहिजे तर जेवढा रस्सा पाहिजे शिजण्यासाठी आणि रस्सा ठेवण्यासाठी आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर मी तीन छोट्या गडव्याने तीन गडवे पाणी टाकलं आहे. तर आता पाण्याला उकळी येईपर्यंत शेंगोळे बनवून घेऊ. कणिक कणिक छान पुन्हा तेल टाकून मळून घ्यायची आणि त्यानंतर मग कोरडी कणिक हाताला लावून ते कणिक हाताला चिकटली नाही पाहिजे बनवताना आणि छोटे छोटे गोळे घेऊन असे हातावरच लांब करून घ्यायचे. ते गोळा छो असा हळूहळू लांब करत न्यायचा आणि जिलेबीसारखा बनवायचे त्याचे. तर अशा प्रकारे शेंगोळे बनवून घ्यायचे आणि त्यानंतर मग पाण्याला उकळी आल्यानंतर ते पाण्यामध्ये सोडायचे. त्याला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, लांबही ठेवू शकता किंवा पोळी लाटून त्याचे छोट्या वाटीने गोल गोलही करू शकता किंवा जिलेबीसारखे बनवू शकता. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही ते बनवू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण शेंगोळे बनवून घेतले. त्यानंतर तोपर्यंत पाण्याला उकळी आली होती. तर आता उकळी आल्यानंतर ते पाण्यामध्ये पण पूर्ण सोडून देणार आणि त्यानंतर मग पुन्हा एक चांगली उकळी येऊ देणार आणि त्यानंतर मग कढईवर ताट झाकून ठेवायचं. दहा मिनिटे ताट झाकून ठेवायचं आणि शिजले की ते आपोआपच वरती पाण्यावर तरंगतात, असे खाली बसून नाही राहत. तर अशा प्रकारे आता उकळी आली आहे, ताट झाकून ठेवून देणार आहे दहा मिनिटं मी.
तर आता दहा मिनिटे झाली आहे, झाकण काढून घेतलं मी. शेंगोळे शिजले आहे, परंतु थोडा रस्सा आटू द्यायचा आहे मला. तर म्हणून मग आता ताट नाही झाकणार आहे, असेच असाच असेच ठेवणार आहे आणि रस्सा कमी गॅस करून छान आटू देणार आहे. तोपर्यंत काही शिजले नसेल एखादं तर ते शिजून पण जाते आणि रस्सा पण कमी होऊन जातो. तर आता छान रस्सा पण कमी झाला आहे आणि छान झाले शेंगोळे. तर आता सांबार टाकून घ्यायचा आणि खाण्यासाठी तयार. मी शेंगोळे नेहमी असेच बनवते. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि शेंगोळे कसे झाले ते नक्की कमेंटमध्ये सांगा.